नमस्कार, मी विक्रांत शिंदे आणि आपण पाहताय P C M C news. सध्या आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक वीस मध्ये. तुम्ही पाहताय मागे लोकांची गर्दी. सध्या या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या गटाची आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असणार आहे अ, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांची आणि खासदार अमोल कोल्हे साहेबांची. चला तर जाऊया लोकांमध्ये आणि विचारूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
बघा, आता उद्या शेवटचा परा- प्रचाराचा दिवस आहे. तुम्ही पाहता सगळीकडे जोरदार प्रचार चालू आहे. सध्या आपण प्रभाग क्रमांक वीस मध्ये उभे आहोत. काय वाटतंय, काय कोणाची हवा चालू आहे या एरियामध्ये?
या एरियामध्ये सुलक्षणा ताईची हवा आहे.
बर, कुठल्या पक्षात उभे आहेत त्या?
तुतारी.
तुतारी.
हो.
बर, काय अडचणी वगैरे आहेत बरं या एरियामध्ये सध्या?
अ, पाण्याची समस्या आहे.
बर.
हा, आणि चेंबरचे प्रॉब्लेमचे आहे स, स म्हणजे ना समस्या.
हा.
हे दोन समस्या जास्त करून मुख्य आहेत.
मुख्य प्रमाणात ह्या दोन समस्या आहेत.
समस्या आहेत. परत वाहतुकीचे, हा वाहतुकीचं म्हणजे जे इथं टपऱ्या, हा वाहतूक कोंडी होते टपऱ्यांमुळे.
काय वाटतंय? बर, वाहतुकीचं काय? वाहतूक कोंडी. बर.
हम्म.
हा, मग हे ज्या समस्या आहेत या समस्याचं निवारण कोण करेल असं वाटतंय? कुठला उमेदवार करेल असं वाटतंय?
ते जे उमेदवार अ, म्हणतात ना पक्षाने निवडलेले आहेत, तेच करतील. त्यामध्ये सुलक्षणा ताई आहे जे करू शकतात.
बर. अजून कोणत्या कोणत्या अपोजिशन मध्ये या ठिकाणी उमेदवार आहेत किंवा कुठले कुठले पक्ष आहेत अपोजिशन मध्ये?
अ, जसे बल साहेब आहेत, परत अ, जितू जितू भाऊ नारनवरे आहेत, परत अ, नीलमताई म्हात्रे आहेत, अजून अ, वर्षाताई जगताप आहेत, अजून अ, अजून कोण आहे?
बर. बर.
श्यामभाऊ लांडे आहेत.
बर, मग टक्कर यांच्यामध्ये काट्याची होईल असं वाटतंय का एकतर्फी मुकाबला होईल असं वाटतंय तुम्हाला?
जनता कोणाच्या बरोबर कशा पद्धतीने न्याय देईल ते मला माहित नाही, पण आम्ही सुलक्षणाताई बरोबर आहोत.
बर, पण एक अंदाज आपण घेतोय.
हा.
बर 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 ठीक. जवळपास आठ ते नऊ वर्षानंतर इलेक्शन होत आहेत. तोपर्यंत आता मध्ये मागचे दोन तीन वर्ष प्रशासन राज चालू होतं. वाटायचं का त्या टायमिंगला आपल्या हक्काचा उमेदवार असावा?
हा बरोबर, त्या वेळेला पण असं वाटायचं की आपल्या हक्काचा कोणतरी उमेदवार असावा ज्याच्याकडे जाऊन आपली सगळी कामं व्हायला पाहिजे.
बर.
पण आता एवढा मोठा काळ निघून गेलाय की त्या काळामध्ये आपल्याला काहीच करता नाही आलं आणि त्यात गव्हर्नमेंटकडे सगळी राईट असल्यामुळे त्यांनी त्यांचे प्रांताधिकारी बसून सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालवलेल्या.
बर.
त्यामुळे आपले जे नगरसेवक होते, जे लोक होते, त्यांना काही अधिकारच ठेवलेले नाही त्यांनी.
बर.
आणि मग त्यामुळे असं झालं की आता तो एवढा मोठा काळातला पट्टा, सगळी कामं सगळी अशी रखडून गेली सगळीच्या सगळी. pimpri चिंचवड एकदम आधी कसं होतं, म्हणजे एक तुम्ही म्हणताल की एक दहा पंधरा वर्षापूर्वी कसं होतं आणि आता बघताल त्याची अवस्था ते एकदम भकास झाली आहे pimpri चिंचवड.
हा. बर, काय अडचणी वाढलेल्या आहेत बरं, ज्या अडचणी आधी नव्हत्या पण आता येत आहेत, अशा कुठल्या अडचणी आहेत नवीन?
आधी लोकसंख्या pimpri चिंचवडची, आम्ही जन्म आमचा जन्म इकडे झालाय, पहिला लोकसंख्या इकडं तेवढी नव्हती, जास्त लोकसंख्या नव्हती. जसं शहरीकरण वाढायला लागलं, जसे इथं उद्योगधंदे आले, उद्योगधंदे आल्यानंतर इकडे लोकसंख्या वाढली. लोकसंख्येनुसार तुम्ही त्यांची आखणी केली नाहीये इकडे pimpri चिंचवडमध्ये. इथं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, इथं लाईटीचा प्रॉब्लेम आहे, इव्हन पाण्याचा पण प्रॉब्लेम चालू झाला इकडे. मग असे असंख्य तुम्ही बघताल ना तर असंख्य असे प्रॉब्लेम इकडे ना सध्या pimpri चिंचवडची जे पिंपरी चिंचवडकर आहेत ते फेस करतात.
बर, मग असं काय वाटतंय, असं कोणी उमेदवार आहे का सध्या जे तुमच्या हाकेला धावून येईल किंवा तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करेल असं तुम्हाला वाटतंय?
ओके, हा तसं आहेत. म्हणजे आता तुम्ही कसं बघा की तुम्ही ह्या एरियामध्ये म्हणजे बऱ्याच वर्षापासून अशा काही जर अशी लोक आहेत की ते त्यांनी मक्तेदारी इकडे चालवलेली आहे. त्यांना असं वाटत होतं की त्यांचीच फक्त ही सत्ता असली पाहिजे आणि त्यांनीच इकडे हुकुमशाही पद्धतीने सगळं राजकारण चालू होतं. आता सध्याच्या काळाला तुम्हाला अशी गरज आहे की तुम्ही एक सुशिक्षित जे नेतृत्व असेल त्यांना निवडून दिलं पाहिजे. मग आता जसं आता तुम्ही म्हणू शकता की सुलक्षणाताई धर आहेत, त्या डॉक्टर आहेत, त्यांना अशोक बँकेच्या त्या संचालक आहेत, सीईओ आहेत, त्या आधीही नगरसेविका होत्या. त्यांचं काम आपण पाहताल तर हे पिंपरी चिंचवडमध्ये खूप चांगल्या पद्धतीने या आमच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. आणि त्यात आता आमच्या दुसऱ्या भगिनी आहेत ज्या नीलमताई संतोष म्हात्रे आहेत, त्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांनी म्हणजे समाजसेवेमध्ये ते आधीपासून होत्या, पण ह्यावेळी त्यांना चान्स मिळाला, कारण तो सात आठ वर्षापासूनचा जो बॅकलॉग होता तो भरल भरलाच नव्हता, त्यामुळे त्यांना तेवढा चान्स भेटला नाही तेव्हा. मग आता हे दोन उमेदवार तुम्ही म्हणू शकता की तसं आपल्याला चारचा पॅनल निवडून द्यायचा आहे, पण हे दोन उमेदवार तुम्ही म्हणू शकता की जरा चांगल्या पद्धतीने चालू आहेत आपल्याकडे.
कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत हे?
हे शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस.
बर. आणि बाकी अपोजिशन मध्ये अजून कुठले पक्ष वगैरे आहेत त्या ठिकाणी?
अपोजिशन मध्ये तुम्ही पाहताल तर इकडे भाजप आहे, इकडे एनसीपी पण आहे, त्यानंतर इकडे शिवसेना पण आहे, असे प्लस अपक्ष पण आहे, असे बरेच उमेदवार आहेत इकडे.
मग काय वाटतंय, म्हणजे टक्कर जी होणार आहे ती काट्याची होणार आहे का मुकाबला वन साइडेड होऊ शकतो की कसं होईल? हवा कोणाची चालू आहे, वारं सध्या कोणीकडे फिरतंय, त्या पण गोष्टी थोडंसं बोला.
आता सध्या बघायला गेलं तर सुलक्षणाताई वगैरे जर तुम्ही बघताल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष हा चांगल्या पद्धतीने पिंपरी चिंचवडमध्ये रुजलेला आहे. जसे दोन राष्ट्रवादी वेगळा झाल्यानंतर हा पक्ष नवीन स्थापन झाला होता, त्यानंतर हे खूप चांगल्या पद्धतीने इकडे यांना रिस्पॉन्स आहे, लोक ह्यांना मानतात, ह्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षांसाठी. तर तुम्ही असं समजू शकता. पण आता इकडं आपल्या इकडं एक युती झाल्यासारखं वातावरण आहे सध्याच्या कंडिशनला. पण काही काही असे तुम्ही जर प्रभाग बघताल की तिकडे तुम्हाला असं दिसेल की राष्ट्रवादी विरुद्धच राष्ट्रवादी उभी आहे सध्याच्या कंडिशनला.
बरोबर. हा.
तर आता आपल्या प्रभागात पण तेच आहे की जेव्हा बोलणी चालू झाली तेव्हा आपलं जे होते, जे उमेदवार होते आपले सुलक्षणा शिलवंत, तर त्यांना पण तेच झालं की त्यांना सांगितलेलं आधी की तुम्ही राष्ट्रवादीकडे एकत्र या, पण इकडचे जे काही ते नेते आहेत त्यांनी वरती जाऊन राजकारण करून वगैरे सगळ्या गोष्टी करून मग त्यांनी ते तिकीट वगैरे कॅन्सल केलं. पण आता तेच आहे शेवटी की एक चांगलं नेतृत्व जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडे पाहू शकता.